बघा, हे तोंड दाखव तुझं, तुझं तोंड दाखव.
कचरा बघा, कचरा बघा. आता बघू नका, मेकअप
हा मेकअप नाही झालाय.
मेकअप नाही, अरे मेकअपचं काय, विदाऊट मेकअप छान दिसतं. इकडे बघ.
नाही.
बघ, मी विदाउट नाही करत.
You happy birthday to you, happy birthday dear Shubham.
Happy birthday, Shubham, happy birthday to you.
अरे नाच to you.
May God bless.
मुंबईवरनं बोलवलेला dancer.
खास बर्थडे निमित्त. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. मित्रांनो, आता चाललोय जरा बाहेर, तर काय प्लॅन आहे, कसं काय आहे आम्हाला काही मुळीच माहीत नाही. परंतु मित्र वगैरे ते मुंबईतून आलेत, त्याचबरोबर शुभम दादा आहे, त्याचबरोबर आपल्या वेडी राधिका सॉन्गमध्ये जिने काम केलं होतं ती ऋतिका गोसावी, तीसुद्धा आहे. त्याचबरोबर आपण अजून कोण जॉईन होणार आहे हे का मला माहीत नाही, परंतु त्यांचा कॉल आला की आपल्याला असं असं आहे, आम्ही आलो तर जायचं आहे. काल त्यांचा शो होता, त्या निमित्ताने ते गावाला आले होते. नेवऱ्यामध्ये शो होता आणि खरंच कानसे ग्रुपचा शो एक नंबर छान झाला नमन. तर आम्ही सुद्धा गेलो होतो बघायला. आणि आज फिरण्याचा प्लॅन आहे, काय प्लॅन आहे, कुठे जायचं हे काय मला अजिबात माहीत नाही. मला फक्त कॉल आला आहे आणि मी निघालो आहे, तर सगळं अननोन आहे. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सुद्धा टिकून राहाल तर तुम्हाला सुद्धा समजेल कुठे जातो, काय करतो, कशा पद्धतीने आजचा दिवस असेल. तर आजच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. मी आता घरातून निघतोय, निघालेलो आता. आणि आत्ता कॉल आला मगाशी की बाईकने जायचं आहे. आता बाईक घेऊन जायला लागणार आहे उन्हातून. तर चला, आता आलोय शुभमदाच्या घरी इकडे, आणि अजून यांचा नटापटा झालेला नाही आहे.
Shubham, या ब्लॉग मध्ये
आणि बघा, हे तोंड दाखव तुझं, तुझं तोंड दाखव.
कचरा बघा, कचरा बघा. आता बघू नका, मेकअप
हा मेकअप नाही झालाय.
मेकअप नाही, अरे मेकअपचं काय, विदाऊट मेकअप छान दिसतं. इकडे बघ.
नाही.
बघ, मी विदाउट नाही करत.
आम्ही नॅचरल.
शुभम, मॉइश्चरायझर आहे का रे तुझ्याकडे?
इकडं
नॅचरल.
काकी कुठं आहेत? ओ काकी नमस्कार, का बरे आहात ना?
बरे बरे बरे.
हा हा हा. आता बड्डे आहे भावाचा,
बड्डे होता आता
होता भावाचा,
आहे म्हणजे
भाव.
गॉगल काढ ना, गॉगल कसं घाला?
आणि आज सेलिब्रेशन. आता आम्ही केक घेऊन आलोय.
हे नव्हते डरलं.
मी केक घेऊन आलो. हे भारी होता, मला हे आवडलं.
नाही हो, हिने केक आणलाय आणि तिचा बर्थडे सेलिब्रेशन करतोय आता.
ए टाळी नीट वाजव.
घे. You happy birthday to you, happy birthday dear Shubham.
Happy Shubham, happy birthday to you.
अरे नाच to you.
May God bless,
मुंबईवरनं बोलवलेला dancer.
खास बर्थडे निमित्त.
may God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
एवढं नाही.
वा, आता भरव चल पटकन, आम्हाला केक खाऊ दे, बाकी काय विषय नाही.
लिपस्टिक झाली.
लिपस्टिक हे सांभाळून, लिपस्टिकचा विषय आहे.
आलो आलो. हे सांग ना.
बरोबर. अरे थांब ना.
हरामी लोक आहेत रे.
झालं आता.
निघालोय आम्ही आता गणपतीपुळ्यामध्ये जायला. गणपतीपुळ्याचा प्लॅन ठरला इथून शुभमदाच्या घरातून बाईक घेऊन निघालोय. चला आता गाडी स्लो आहे म्हणून मी अशी रिस्क घेतोय, नाहीतर असा एक हाताने मोबाईल घेऊन व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू नका. गणपतीपुळेमध्ये उतरलेलो आहे आणि इकडे रस्त्याचं काम चालू आहे वाटतं, करताय. खोदलेलं आहे सगळं संपूर्ण गेटपासून आहे ना इथपर्यंत खोदलेलं आहे. याचा अर्थ रस्त्याचं काम चालू आहे इकडे. इकडे दुकान आहे. दर्शनात आतमध्ये गर्दी आहे, रांग लागलेली आहे. महाप्रसाद चालू आहे या साईडला आणि आम्ही आत्ता आलोय आतमध्ये. रांग मोठी आहे मगापासून सगळे महाप्रसाद करतात आणि आम्ही अजून रांगेत आहे.
आम्ही रांगेत म्हणजे आम्ही आता चाललोय म्हणून रांगेत आहोत.
ही वाट बघते कधी महाप्रसाद भेट.
महाप्रसाद कधी भेटते वाट बघते. होय, पतूला भूक लागली.
आणि पत्तूला भूक लागली आहे.
पतू म्हणतो हॉटेल, पतू म्हणतो हॉटेलमध्ये.
पत्तूला भूक लागली, खाणारे बघून पत्तूला भूक लागली. बघ फोन
दर्शन घेतलेलं आहे आताच. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री क्षेत्र गणपतीपुळे
खरा गॉगलचा यूज आहे.
बीच बघा, उन्हाचा रखरखाट आहे एकदम, तरी पण सगळे पोहत आहेत तिकडे, खूप जण पोहत आहेत. राईड्स वगैरे तिकडे चालू आहेत सगळ्या. झाला फोटोशूट सुरुवात.
चला हा काय आणलाय कॅमेरा
काढ चल फोटो काढ.
पाहिजे होता ना. हा बघ दिसला, हा आला तुझा फोटो बघ. झालं का
फोटोशूट झालेला आपला. चला वाघ बाहेर आलेला आहे.
तुला समज?
बीच इकडे राईट बीट सगळ्या चालू आहेत उन्हातून.
बाई आला, बाई
आणि आता येतो नंतर येतो, आता येतो नंतर येतो,
बाई आला. फेकून मार, फेकून मार.
काय बोलणार आता. 2 तास झाले ते 2 तासने आता आलाय.
घेऊन ठेव दगड, घेऊन ठेव आता.
दगड घेऊन ठेव हातात. हा
मोठा वाला घ्यायचा की छोटा घ्यायचा दर्शन आपण लग्न?
हा बस झाला ना, डोकं फुटेल काय?
आपण हिंसा करायची नाही.
पाणी पण नाही मागणार.
ए बिग बॉसच्या बाहेर काढा हिंसा विंसा केल्यावरती.
रस्त्याचं काम चालू आहे, खोदलं नाही, कॉन्क्रीट होणार वाटतं इकडनं बहुतेक काहीच महिन्यात.
हा फोटो काढायला लागला तर थांबणार नाही रे.
हा कोकम सरबत पितो इथे बीचवरती, कडक उन्हातून कोकम सरबत.
मला काळा कट्टा नाही दिला.
कोकम सरबत सरकारने सांगितलेलं आहे, काळा कट्टा काय. हा तर या कोकम सरबत प्यायला. भारी कडक उन्हातून सगळे भिजतायत मस्त की भारी.
भाऊराया,
हा मोठ्यान बोल, मोठ्यान.
मी आज माझ्या भाऊरायासोबत आली आहे गणपतीपुळेला.
हा चॉकलेट देणार आहेस ते पण सांग.
आणि हा चॉकलेट डे आहे, तर असं काही नसतं, तर आज मला दर्शन चॉकलेट पण देणार आहे.
चॉकलेट नाही मी नाही, चल दे मोबाईल द्यायचं पटकन.
आणि काही ते आमचा शो बघायला सुद्धा आलेले आहे.
लाव.
आमचं किती मोठं भाग्य आहे की एवढे मोठे रील स्टार आम्ही घेऊन फिरतो.
हा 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 हे मी आतमध्ये नाही, मी ह्याच्या पुढे नाही येणार आहे. माझा पाय पाय भिजतील माझे.
थोडं जाऊन येऊ.
जा ती बा आली, जा. आता आम्ही रील शूट करत आहोत आणि लवकरच तुमच्या भेटीसाठी नवीन मस्तपैकी धमाकेदार कॉमेडी कंटेंट येणार आहे. तर हा व्लॉग आल्याच्यानंतर कॉमेडी कंटेंटसुद्धा चॅनलवरती येईल, तर बघण्यासाठी तयार राहा.
Hello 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 hello. Clip.
ऍक्टिंगचे पैसे कट कट कट. 50 रुपये कट.
स्टार्ट पासून घे ना, तुझं स्टार्ट पासून घे. बोल ना, याच्या पुढे मग तरी स्टॉप नको राहू.
भूक लागले, जेवायला शोधतोय आम्ही. याच्याकडे हॉटेल बंद केला नाही त्यांनी, दुसरीकडे जायचंय आता. हे चला, हे टाइमपास नको, भूक लागले लवकर. हे तुझा बांध पटकन तर काय बुरका. तर आमच्या आता थाळी आलेल्या आहेत मस्त की भाकरी आहे, व्हेज थाळी, त्याचबरोबर कोशिंबीर, लोणचं, गुलाबजामुन, दही, ही मेथीची भाजी आहे, मटकीची भाजी आहे, डाळ आहे. तर या जेवायला मस्त की.
ब्लू ना.
कसं
चला टाटा. भूत कोण आहे हे डोक्यावर काय आहे?
ते लहानपणी.
लहान पोरांचं आहे. चले बाय बाय, गुड नाईट.
चालला राहा ना, कशाला जातो?
Good night.
झोप आली आता मला जोरात.
कुठे जाणार आता?
आता घरी
घरी. मग कधी येणार आता, कधी भेटणार?
भेटू लवकरच.
मी आता मेकअप काढतो.
मेकअप वेकअप पूस आता.
लवकर भेट.
लवकरच रील येईल, केलेली आहे, ते एडिट कधी होईल तेव्हा येईल. चला टाटा.
टाटा बाय बाय,
पनीर
जा
लवकर लवकर
किल्ले.
सावकाश. किती साची गाडी आहे ना?
भेटू लवकरच. शिमग्याला वगैरे बघू. आता आम्ही मुंबईला गेल्यावर काय लवकर आमचं इथे येणं नसतं.
मी येणार आहे.
तू दुबईला जा, तिकडे येऊन खुश.
दुबईला नाही जाणार आता मी.
शुभमदाच्या घरातून निघालोय आम्ही आता. तर चला जायचंय घरी. घरी जायचंय. हा याला दाकालीपर्यंत सोडायचं आहे, नंतर तिथून मी घरी.
मला घरपर्यंत सोडणार आहे.
हे घरीपर्यंत नाही बाबा, मला काय भजनाला जायचं आता.
भजन राहू दे, भावाला सोडा सर.
तर चला मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहोत आणि आजचा व्लॉग इथेच थांबवूया. तर आज खूप दिवसांनी आम्ही सगळे भेटलो होतो खरं तर. आणि ऋतुताई ती मुंबईवरून खूप दिवसांनी, म्हणजे ती दुबईला असते, तर दुबईवरून ती गावी आली होती तिच्या कार्यक्रमानिमित्त आणि त्यानिमित्ताने आम्ही भेटलो. तर खूप दिवसांनी सगळे मित्रसुद्धा खूप दिवस गेलो नव्हतो, फिरायला गेलो होतो. जवळच म्हटलं जाऊन येऊया, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं तर गणपतीपुळ्यातून आलेला. तर रील शूट केलेला आहे आम्ही आणि ती रील आपल्या चॅनलवरती येईलच. हा ब्लॉग टाकायच्या आधी तरी येईल किंवा नंतर तरी येईल. तर एडिट करायला जसा वेळ मिळेल तसा येईल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.